अरे हा चेला एक किती वेळ झाला गेलाय तू. त्याला म्हणलं पटदिशीने जाऊन हातभट्टी घेऊन ये. मला हातभट्टी पेल्याशिवाय माझं डोकं चालत नाही. चेला, ए चेला, अरे माझा जीव जाईल, कधी येणार तू? नाही नाही, हा चेला आला ना त्याच्याकडं चांगलाच ह्याचा चांगला समाचार घेतला पाहिजे. अरे ये लवकर,
भोगी बाबा आहे ना, खवाची वाट पाहत असेल. त्यांचं अमृत मला कवाच आणायला लावलंय. मला टाईम झाला, पक्के मला आता शिव्या घालतील, हे त्यांच्या झाडू खालीच जोडतील. जावं तर लागणार आहे, त्यांना काहीतरी खोटं सांगतो. चला.
मला तर चक्कर यायला लागली. हा कधी येतोय चेला? तू ये रे, तुला आहे ना ह्यानेच मारतो बघ आता या झाडून. येस तू आता नुसता डोकं फिरलं माझं डोकं.
बाबा.
आलास का?
हा बाबा, तिथं लय गर्दी होती ना.
मग एवढा उशीर लागतो का? आराम करा.
हो बाबा, तिथं लय गर्दी होती मामूर हो.
आणि इकडे पहिलं तर मला घेऊ दे, माझं डोकं लय चक्कर यायला लागले मला.
घ्या बाबा, घ्या घ्या घ्या.
हा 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 हा.
हळू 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 सांडल. लय महागाचं अमृत येतं तुमचं.
हा, आत्ताशी बरं वाटलं बघ मला.
बरं वाटलं ना?
हा का रे, पण तुला एवढा वेळ का?
हो, आता काय सांगायचं तुम्हाला, रविवार असल्यामुळे ना दुकानात लय गर्दी होती.
हा का?
हां, त्याच्यात बाजार बी होता आज, सायकडाचा बाजार राहतो ना आज, त्याच्यामुळं मोकार नंबर लागले होते.
हा,
त्याच्यात आता माझ्याकडे 500ची नोट होती, तिथं कुठं कोणी सुट्टी द्यायना. परत किराणा दुकानात गेलो, किराणा दुकानातून पावशेर साखर घेतली, तेव्हा त्या दुकानदाराने मला सुट्टे दिले, तेव्हा मग हे अमृत आणलं तुमचं.
बरं झालंस, पण माझा अमृत तरी घेऊन आलास ना.
हा मग बाबा, तुमची काळजी मलाच आहे ना.
अजून जर थोडा वेळ झाला असता ना तुला हा भोगी बाबा तुला सोडलाच नसता.
नका हो बाबा, असं नका करू, मी आलो ना पण टाईम हो.
नाही आलास म्हणून वाचलास, नाही तर ना मी माझ्या मंत्राच्या शक्तीवर मी तुला आता उंदीर बनवून ठेवला असता इथंच.
नका बाबा, असं काय करू नका, मी तुमचा लाडका चेला आहे ना.
हा, म्हणून तर मी शांत बसलो.
अहो तुमच्या शब्दाच्या पुढं मी कधी गेलो नाही.
बरोबर आहे,
तुमच्यासाठी मी घरदार सोडलं, बायको पोरं सोडले.
अरे तू घरदार सोडलंस, बायका पोरं सोडलीस, पण ह्या भोगी बाबाच्या नंतर तुझाच नंबर आहे इथं बसण्याचा.
हो बाबा, तुम्ही वर गेले ना तुमची गादी मीच चालवणार आहे.
हा मग काळजी कशाला करतोस?
पण तुम्ही मला तुमची विद्या सगळे लवकरात लवकर शिकवा ना.
अरे शिकवणार आहे ना तुला, जरा थांब, थोडे दिवस थांब, शिकवतो तुला मी.
कुणी आज पेशंट नाही आलं वाटतं ना?
अजून कुणी आलं नाही रे.
अजून बोनी नाही,
कशाची बोनी झाली तवा?
त्याच्यामुळेच तुमचा तळतळाट झाला ना काय.
हा मग काय.
काळजी करू नका बाबा, मी पुऱ्या गावात आहे ना, गावात काय तालुक्यात दवंडी फिरवली.
हा काय म्हणतोस?
हां, आपल्या गावात भोगे बाबा आले म्हणून.
हा अरे वा वा वा, हुशार आहे माझा चेला.
हां बाबा, तिकून मला 2 पेशंट येताना दिसू राहिले बरं का.
हा अरे चेल्या, दोन पेशंट येतात.
हां तर बाबा तेवढे पेशंट काढा तोवर मी ना जाऊन येतो.
हा अरे नेमका टाइमावरच जातो तू.
अहो बाबा, सकाळी गेलो नव्हतो मी,
मला सांग बरं, मग मी तुला कशी विद्या शिकवायची?
मी 10 मिनिटात आलो ना.
ठीक आहे ठीक आहे, जा तू, लवकर ये पण काय.
हां जवळच आले ते, मी आलो 10 मिनिटात.
हा ठीक आहे, तोपर्यंत मी तपाला बसतो.
हां बरं बरं बाबा.
अगं हे तायडे, अगं इकडं कुठं आणलंय तू?
हा. आणलं बाई, चल आता आलो आपण, थोडंच लांब आहे.
बाई अशी किती मळे तू पार केले, अजून तर मला गावसाना कोणचा आहे, कोणाका घेऊन चालली ते सांगा ना.
अगं तू चल, चालायचं काम कर, एक तर पाय दुखायला लागले मावाले.
अगं तुझ्या दादा
लगा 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 लगा
काय ग ताई?
लगा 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 लगा.
काय लागा अजून मी काय मारले नाही तुम्हाला?
हे बालिके, बस खाली,
हा बाबा,
तायडो.
इकडेच बसू का?
बस.
अगं तायडे, पण तुम्हाला यांच्या काला घेऊन आली?
तू बस म्हटले ना,
तू पण बस बालिके.
बस खाली सांगते मी तुला.
बालिके,
हा बाबा,
कुठून आलीस तू?
मी निमगावरून.
निमगावरून.
हा.
ठीक आहे, धर या डायरीमध्ये तुझं नाव, गाव, पत्ता आणि मोबाईल नंबर लिहू.
का बरं बाबा?
माझ्याकडे जेवढे पेशंट येतात ना, सर्वांचे मोबाईल नंबर, नाव, गाव, पत्ता सर्व लिहून ठेवतो मी.
हा दर का अचानक एवढे लिहू
अगं पण असं अनोळखी माणसाला पत्ता नंबर देणं योग्य आहे का?
हे बालिके, हा बाबा साधा सुद्धा नाही.
दे ग.
मग
या बाबाचा राग जर अनावर झाला ना तर लक्षात ठेव, मी तुला आहे ना कावळा बनवून ठेवीन.
काय
कावळा.
बाय, मी तुमचं काय गोड मारलं, तुम्ही मला कावळा बनवशाल?
मग कशी उलटी बोलतीस? हा, या बाबाचं नाव या जगामध्ये अमर आहे, भोगी बाबा.
बरं बरं लिहिते. काय नाव आहे पण तुमचं? भोगी बाबा.
हा.
का बरं बाबा तुम्ही उपाशी आहे का?
हे बालिके, मी साधा सुधा बाबा नाही, मी राजस्थानामध्ये 14 वर्षे तप केलेला बाबा आहे.
मग राजस्थानमध्ये?
हा, वाळूमध्ये.
कशावर?
मला वाटलं उंटावं.
हे माझी मस्करी करतीस का?
नाही नाही, तिथं उंट जास्त आहे ना, त्याच्यामुळे मला असं वाटलं.
मी वाळूमध्ये पुरून बसलो होतो
मग बाहेर कसे काय आले?
माझ्या मंत्रशक्तीच्या जोरावरती.
का बरं तिथे माणसं नव्हते का काढायला?
हे या बाबाला कुणाची हिंमत आहे का बोट लावायची?
का बरं असं काय करता तुम्ही बोट लावलं?
माझ्याकडं मंत्र भरपूर आहेत.
मग थोडे
या मंत्राच्या साह्यावर मी जमिनीत जातो, या जमिनीतनं वर सुद्धा येतो.
मग करून दाखवा ना, आम्ही पाहतो.
हा हा हा, लय मजा येईल आहे ना?
हे म्हणजे तू माझी परीक्षा घ्यायला आलीस का?
नाही हो बाबा,
अरे तुमची अडचण काय ती मी तुमची सॉल्व्ह करणार आहे.
अहो तुम्हाला पाहिलं ना म्या तर माझ्या अख्खे अडचणच विसरून गेले मी.
मला तर काय अडचण तीच आठव ना.
हा ना,
तू पहिलं तुझं नाव, गाव, मोबाईल नंबर लिहू.
हा हा.
मला तुझं नाव सुद्धा माहिती आहे.
काय?
तुझं नाव अर्चना आहे नाही का?
मी आता नाही म्हटलं तुला अर्चना गप ना.
हा हा.
बर ठीक आहे, पण तुझं नाव स्वाती आहे नाही का?
हा हा हा, बरोबर बरोबर.
आता तू सांगितलं होतंस का मला नाव?
नाही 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 नाही,
आणि माझ्या नवऱ्याचं नाव काय सांगा मग?
हा, तुझ्या नवऱ्याचं नाव अक्षय.
सांगा. हे बाई ग, खरंच अंतर्यामी बाबा आहे का काय?
मग उगाच मला भोगी बाबा म्हणतात का?
खरंच
बोबी बा काय होतं?
भोगी बाबा.
भोगी बाबा.
भोगी बाबा की जय हो.
हा,
का मग तुम्ही ऊस ऊस नाही काय लावलं डोक्याला? ओंबी ओंबी का बरं लावली
हे ना मी लावलेली नाही, मंत्राच्या साह्यानं मी तिथून इथं डोक्यामध्ये तिला घेतलेले आहे.
मग? अच्छा, म्हणजे वावरातून येऊन डोक्यावर अर्पण झाली.
हा
ते आता संक्रांत आली ना, तर संक्रांतीचं काय आलं असं बाबाच्या डोक्यात?
बाबा संक्रांत का वर आहे?
हा हा,
संक्रांत का वर आहे मग?
बाबाच्या डोक्यावर दिसत ती मला.
म्हणजे तुला काय माझ्या डोक्यावर संक्रांत दिसते का? अरे हे मी संक्रांतीसाठी नाही,
मग
हे शेतकऱ्यांनी ही जमीन केलेली आहे ना, याला पीक चांगलं निघावं म्हणून मी माझ्या डोक्यामध्ये धारण केलेलं आहे.
हा,
समजलं काय?
त्याला फवारे चांगले मारले तर त्यांचे पीक चांगले निघेल ना, ते तुमच्या डोक्यावर घेऊन बसायची काय गरज होती?
अरे पण किती जरी फवारा मारला आणि जर त्या पिकाला पाणी वेळेवर भेटला नाही तर पीक येईल का?
मग ते
पण मी तर असं ऐकून आहे त्याला हिवाळ्यामध्ये पाण्यापेक्षा त्याला दैवरच लय येतंय.
अरे दैवार येत पण ती वरतीच राहत, जमिनीत जात का?
हा ते मात्र खरंय.
मग अय पोरी, नाव लिहिलंस का?
हा हा सगळ्याच लिहिलंय.
बघू बरं. हा ठीक आहे. मोबाईल नंबर अगदी बरोबर आहे, 10 आकडी आहे नाही का?
नाही 10 आकडे राहतो.
मला माहित आहे, तू लयच बोलती रे.
मी ना लहानपणापासूनच लय बोलते.
शांत बस आता.
बाबा ती नादान आहे, तिला माफ करा आणि माझी समस्या पहिले ऐकून घ्या हो तुम्ही.
ठीक आहे, सांग तुझी समस्या कोणती आहे ती.
अहो बाबा तुम्ही अंतर्यामी आहे ना, मग तुम्हीच ओळखा बरं माय काय समस्या घेऊन आले मी तुमच्याकडं.
मला माहित आहे, हिला आहे ना हिच्या नवऱ्यानं सोडलं आहे,
हो अगदी बरोबर.
आहे का नाही?
हो हो हो.
पण तरी सुद्धा मला तुमच्या तोंडातून ऐकायचं आहे.
तिला आहे ना तिच्या नवऱ्याने टाकून नाही दिलं, फक्त घरी आणून सोडले. आणि ते कारण तुम्हाला सांगते बाबा मी.
मग सांग लवकर.
तिला आहे ना दिवसा घुर येत आणि रात्रीची फिट येते.
दिवसा घुर येत
रात्रीची फिट येते.
आणि रात्रीची फीट येते काय? बघू तोंड इकडं तुझं. फिरवती कशाला इकडं तिकडं? माझ्या तोंडाकडं बघ, डोळे माझ्या डोळ्यात घालून बघ.
तुमच्या चिमणी सारकडे होत्यात काय दिसा ना बी.
हे तू फक्त माझ्या डोळ्यात बघ.
बघ ना त्या अक्षाच्या डोळ्यात कसे डोळे घालून बघती, तसं त्या बाबाच्या डोळ्यात डोळे घाल.
तू ना काय बी नको बोलू. तू आली मला कोणच्या बाबा घेऊन रिकाम.
हे
हा पाहते पाहते.
हा,
चमत्कारी बाबा आहे बर का, असे तसे नाही बाबा.
अरे बाप रे, मोठा प्रॉब्लेम आहे.
काय बाबा काय दिसलं तुझ्या डोळ्यात?
सर्व काही मला दिसलं.
काय काय दिसलं सांगा ना.
थांब जरा सांगतो. तुझा उजवा हात दाखव.
12 वाजले बाबा.
शी
काय झालं?
असं काय बी काय करता?
अरे हा बाबा आहे ना, नाकाच्या वासानं सुद्धा ओळखतो की काय झालं म्हणून.
अहो बाबा तिने फॉक्स सेंट लावेले.
अरे मला सेंटचं काही घेणं देणं नाही, पण हिचा प्रॉब्लेम आहे ना, त्यासाठी मी बघत होतो.
मग
हिला फिट येते, गुर्र येत आहे का नाही?
हा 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 हा
पण ती काय येत?
तेच कळणार ना बाबा.
लय मोठा प्रॉब्लेम आहे.
काय हो बाबा?
ऐका ना, मला ना अजून एक प्रॉब्लेम आहे, तो कोणालाच नाही सांगितला.
हा अजून एक प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, तू या भोगी बाबाला मन मोकळं सांग.
अहो जर ऊन पडत नाही ना तर मला काहीच होत नाही.
हा,
जसं जसं ऊन पडायला लागलं का मला लय डोकं दुखत.
मग तो तर मोठा प्रॉब्लेम आहे ना.
पण असं का?
काय माहितीये का त्याच लगा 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 लगा.
काय लागायला
लगा लगा.
अय, हा माझा मंत्र आहे, सर्वात जालिम मंत्र आहे हा.
मंत्र आहे का? मला वाटलं एखादं हिंदी फिल्मचं गाणंच म्हणताय का काय?
अगं ते गाणं नाही का, लगा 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 रे.
लागा लागा लगा रे लगा लगा
ऐ, तुम्ही इथं गाणी म्हणायला आलात का ह्या भोगी बाबाच्या समोर?
नाही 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 नाही
मूर्ख बालिके, जास्त जर आता बोललीस का तर लक्षात ठेव, तुला चिमणी बनवून टाकू का?
नाही, नको नको.
मग शांत बस आणि इथं पुढं आवाज अजिबात काढायचा नाही. तुला कळालं का? शांत बसायचं.
तुझ्यामुळं मला ऐकून घ्यावं लागत आहे. गप.
ऐ, चप.
हा गप.
बालिके, मी काय म्हणतो ऐकून घे.
हा हा हा.
हिला का नाही ह्या अंग रोगामधून मुक्त करायचे असेल तर तू हिला माझ्या पैशी 1 महिना ठेवायचं.
ते का आला हो बाबा?
मी माझ्या मंत्रशक्तीच्या जोरावर सकाळ, दुपार, संध्याकाळ हिचा रोग आहे ना अंगरोग, हा काढून टाकीन.
हा
पण त्यासाठी मला तिन्ही टाइम मंत्र म्हणावे लागतील. ज्या वेळेस माझे पूजा चालू असेल त्यावेळेस ती माझ्या समोर लागेल. म्हणून आहे ना हिला 1 महिना इथंच ठेवायची तू.
एक महिना?
हा,
चालन चालन, घ्या ठेवून.
आय चालन चालन घ्या ठेवून. मी काय खाऊ भाजीपाले काय खाऊ भात काय म्हणे चालन चालन घ्या ठेवून.
तू गप ग माझ्या आई, तू बरी होणं लय महत्वाचं आहे.
काळजी करू नकोस. 1 महिन्यानंतर तू परत हिला न्यायला आलीस ना, हिला अजिबात अंगरोग राहणार नाही हिचा, कायमचा दूर होऊन जाईल.
हा ना बाबा, देवाने ऐकलं हो माझं.
आणि ही आता अशी दिसती ना, हिच्यापेक्षा अजून भारी दिसल.
हा हाय ना,
हा, तू आहे ना तुझ्या बहिणीला ओळखणार सुद्धा नाहीस, इतकी सुंदर दिसल ती,
ऐश्वर्या राय सारखी दिसली पाहिजे बरं का माझी बहीण.
तिच्यापेक्षा भारी दिसल.
बाबा ती ऐश्वर्या राय सारखी दिसन, पण तिचा नवरा तिला घेऊन जाईन ना.
काय बोलतीस तू? ह्या भोगी बाबा पैसे आलीस, तिचा नवरा हा तो धावत पळत येईल आणि तिच्याच पाया पडेल आणि चल म्हणेल माझ्या घरी.
तेव्हा मी नाही जाणार.
का बरं तू जाणार नाही?
मग त्याने मला आणून घातलं ना.
हा, मग तो तुला न्यायला येणार आहे ना.
आई तू माझ्यासोबत राहणार असेल तरच मी राहीन, नाही तर राहणार नाही.
हा येडे, माय दोन पोरं एक नवरा सोडून तापाशी राहू का इड मी?
मग मी एकटं राहू का बाबा जो?
होय,
राय ना, काय होतंय, बरी उशी.
काय तुला लाज लज्जा आहे गो? मला कुशाला एकटं सोडून चालली.
अगं तुला अंगरोग आहे त्याच्यासाठीच ठेवू राहिले.
हा मग तो आपल्या घरी बोलून घे जाऊ.
दोघी इथं राहून फायदा नाही, तुला एकटीलाच राहावं लागल.
कुठं इकडं वावरात?
माझी कुटिया आहे.
कुठं?
ही काय इथंच.
मला स्पेशल आहे का?
हा हो, तू काही काळजी करू नकोस, तुझ्यासाठी सुद्धा स्पेशल कुटिया बांधू आपण.
स्पेशल आहे मला? काची?
कुटिया तुला माहिती नाही का?
नाही.
आम्ही संन्यासी लोक आहेत ना, असं घरामध्ये राहत नाही.
छप्पर?
हा छप्पर, ती पण बांबू, बांबू माहिती आहे का तुला?
अच्छा.
त्या बांबूपासून बनवलेली कुटिया आहे आमची.
अगं तू सहलीला जात होती ना, ते नाही का बांबूचे घर बनवून राहत होती.
बरं बाई, तू म्हणते म्हणून राहते मग काय करू?
आणि बरं का, हिचा एक महिन्याचा खर्च 51,000 रुपये येईल.
हा,
किती?
51,000 रुपये.
आणि ते बरं मी कुठून द्यायचे तुम्हाला?
हा, मग तिला बरं करायचंय का नाही?
बरं तर करायचं, पण 51,000 रुपये कुठून आणू मी?
सगळ्यात महत्वाचा एक पॉइंट सांगतो तुम्हाला.
हा
हिचा अंगरोग आहे ना, शेवटच्या स्टेपला आलेला आहे.
हा बाबा, एवढं शेवट आला तिचा आजार?
होय बालिके,
म्हणजे मी जाणार आहे?
जर लवकर उपचार नाही झाला तर हिचं काही सांगता येत नाही.
ताई
कॅन्सर बिन्सर तर नाही झाला तुला?
नाही, तू त्याचा काहीच विचार करू नकोस. तू या भोगी बाबा पैशी तिला घेऊन आलीस ना, मग हा भोगी बाबा आहे ना, तिचा उपचार बरोबर करेल.
हो. हा.
बाबा मी एक काय 2 महिना राहील, पण माझा उपचार लवकर करा, मला अजून लय जगायचंय.
अरे वा, जगायचं आहे ना, मग ठीक आहे, तुला माझ्या पैसेच राहावं लागेल.
हा
आणि बाबा 51,000 काय, 1,10,000 देते तुम्हाला मी, पण पहिली माझी बहीण नीट करा.
तू काही काळजी करू नकोस, तू पहिले मला 51,000 रुपये दे. कारण का मला सुद्धा आहे ना हिच्यासाठी जडी बुटिया आणावी लागेल.
आता मला नव्हतं माहिती तुमची दक्षिणा एवढी राहते. मी आणले 1000 रुपये, ते घ्या आता, बाकीचे मी नंतर आणते.
1000 रुपये?
हां
ठीक आहे, मग तू आहे ना उद्या 5 वाजता बाकीचे पैसे घेऊन ये. समजलं काय?
मी आता गेले तर चालेल ना?
हा हा हा.
आता तू जायचं नाही. तू जर आता गेलीस तर लक्षात ठेव, कायमचीच गेली.
मग म्हणजे मी कायमची जाईल? बाबा नको नको, मी तुमच्या ना चरणाशी आले.
आयुष्यमान भव. लग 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 लग.
बाबा हे घ्या,
हा ठीक आहे.
पण माझ्या बहिणीला बरं करा बरं का बाबा.
होय, आणि मी थोडी औषधं देतो. ती 1 महिन्यानंतर घरी आली ना की मग तिला औषधं द्यायची.
हां हां, पण माझी बहीण बरी होईल ना बाबा?
होय. ओम भगनी भागोदरीम भट सुहा. ओम भगनी भागोदरीम भट सुहा.
काय तू राहिले त्याच्यावर?
सारा थोका उडालाय.
हय, थुकलो नाही मी.
मग
मी माझ्या मंत्रशक्तीच्या जोरावर याच्यावर फूक मारलेली आहे. याच्यामधील औषध आहे ना, तुला नाही प्यायचं.
ते मला प्यायचे का? मग
1 महिन्यानंतर हिला पाजायचं.
हिला 1 महिन्यानंतर ना?
हा हा हा, हे घे बाटली.
तर एक्सपायर नाही ना होणार?
नाही, ही औषध अरे आयुष्यभर चालत राहील.
असं कोणतं औषध आहे?
ती आहे ना टॉनिक आहे आणि हे फळ आहे
कोणतं फळ आहे?
जमलगोटा.
चमन गोटा?
हा.
याचं काय करायचं? तिच्या डोक्यावर फोडायचं का काय?
ए मूर्ख बालिके, डोकं फोडायचं नाही.
मग हो.
हाय का नाही? सकाळचा उघडायचा, तिला 3 चमचे पाजायचा, संध्याकाळचा परत उघडायचा, परत 3 चमचे पाजायचं.
हा. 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 असं किती दिवस पाजायचा?
तो जोपर्यंत जमाल गोटा संपत नाही ना तोपर्यंत पाजायचा.
हा.
का ग ताई, मग मी महिनाभरात तिडून रिपेअर होणार आहे, मग घरी येऊन काय औषध घ्यायचे?
अरे हे घरी गेल्यानंतर औषध आहेत, आता तुझा उपचार आहे ना, इथून पुढं मी चालू करणार आहे. उगाच भोगी बाबा म्हणतात का मला?
हा भोबी काय?
भोगी बाबा जय हो.
भोगी. हा हा, भोगी बाबा की जय हो.
हा, आता कशी बालिके वटणीवर आलीस तू? बर का बालिके, तू आता निघ आणि एक लक्षात ठेव, जाता नाही ना माग वळून पाहायचं नाही, अजिबात नाही.
हा बाबा. बर बर. नाही का? बर बाबा, मी आजपासून एवढंच राहील ना?
ही आत्तापासूनच इथं माझ्या पैशी, तू लवकर जा.
बर बर.
तायडे डबा घेऊन येत जाय मला खायला रोज.
अय, तू काय काळजी करू नकोस, आमच्याकडे सर्व व्यवस्था आहे,
बाबा तिचे कपडे पाठवून देते ना मी.
काही गरज नाही,
नाही
मम्मी काय नाही असायचं.
आमच्याकडे सर्व व्यवस्था आहे.
तायडे हो.
आता राय मग काय, आता शेवटची टेप आहे तावाली.
अगं पण मग मी कसं राहू?
बाबा तिला पहिलं बरं करा बरं का.
मी करतो, एकदम व्यवस्थित बरा करतो.
येऊ का बाबा?
हा या तुम्ही.
बाबा की जय हो.
तायडे हो, तायडे हो.
अय, तू कशाला ओरडतीस?
अगं माझी ताई गेली ना मला सोडून.
मग जाऊ दे ना, उलट बरं झालं.
हा
ओय
काच बरं झालं.
अरे कसं आहे माहितीये का, आता तुझा उपचार मला करायचा आहे ना, बरोबर आहे ना?
हा.
मग दोघांमध्ये तिसरं कशाला पाहिजे?
दोघांमध्ये तिसरा म्हणजे?
अरे तुझा उपचार मीच करणार आहे का नाही?
हा.
मग त्यासाठी ना कुणी बघायला नको,
गुप्त उपचार आहे.
गुप्त उपचार आहे, आपल्या कुटियामध्ये जाऊन उपचार करायचा दोघांनीच.
मोकळ्यात नाही करते का?
आहे कुटिया पॅक आहे आपली,
काय होम हवन पेटवणार आहे का?
अजिबात नाही.
मग
तू नुसता आहे ना कुटियामध्ये गेली का नाही की तिथं पलंग आहे, त्या पलंगावर शांत झोपून राहायचं.
हा. आणि तुम्ही काय करणार?
मग जी मला काय करायचं आहे ते मी करतो.
तुम्ही तसलं काही करणार नाही ना वाईट वांगा?
हे बालिके, तसं तू मनामध्ये काही आणू नकोस, मी वेडवाकडं काही करणार नाही.
फक्त तुझा उपचार आहे ना, तू त्या पलंगावर झोपली की उपचार सुरू झाले.
आजकालच्या बाबा लोकांना भरोसा नाही.
माझा पलंग साधा सुद्धा नाही.
मग
तो पलंग आहे ना, मी माझ्या मंत्रशक्तीच्या जोरावर हिमालयामधून येथे आणलेला आहे.
बया ग, हिमालयातून?
हा हो
बाबा चला मला कुठे दाखवा मग.
बालिके, एक मिनिट थांब.
आता काय राहिलं?
अरे बालिके, हे पैसे मला घेऊ दे. हे पैशाशिवाय काय चालतं का?
पैसा बोलताय.
अरे याच्या पैशामध्ये तुझे औषध आणायचे, जडीबुटिया, समजलं का तुला? लगा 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 लगा.
मला तर काय लागा?
मंत्र आहे माझा,
अच्छा, मला मला वाटलं काटा लागा.
काटा नाही लागत.
मग
अरे आम्ही त्या खिळ्यावनं सुद्धा चालतो तर काटा काय लागणार आम्हाला?
बरे चला मग.
पकड माझा हात बालिके.
हाताय मीच पकडू का?
पकडावा लागेल, कारण इथूनच मला मंत्र सुरू करावे लागतील.
बरं पकडा.
बोट काय देते मला, तू माझा हात पकड.
हा चला.
हा, उगाच मला भोगी बाबा म्हणतात का?
मग काय म्हणते?
भोगी बाबा.
हा भोगी बाबा.
हा,
मंत्र तर काय म्हणा ना.
अरे मंत्र माझ्या मनात चालू आहे.
ते तर मला ऐकायला येईना मग.
कशा येतील माझ्या मनात न ऐकायला तुला येणार नाही.
उडी मारून या चिखली.